नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर एम ए भाग तीन, एम ए भाग दोन सेमिस्टर तीनच्या रिसर्च मेथडॉलॉजी या पेपरच्या व्याख्यानामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि आपण मागच्या काही व्याख्यानांपासून तिसऱ्या प्रकरणाची चर्चा करतोय, ज्याच्यामध्ये आपण संशोधन प्रश्न आणि गृहीतकृत्य याबद्दल आपली चर्चा ही सुरू होती. आणि त्यामध्ये आपण मागील काही व्याख्यानांमध्ये संकल्पना आणि चलघटक या संदर्भामध्ये चर्चाही केली होती आणि त्या माध्यमातून आपण पुढच्या व्याख्यानांमध्ये मग गृहीतकृत्य किंवा हायपोथेसिस ही संकल्पना समजून घेणार आहोत. तर आजच्या व्याख्यानामध्ये आपण चलघटकाचे प्रकार नेमके कुठले असतात तर या संदर्भामध्ये विस्तृत अशा पद्धतीची चर्चा करायची करणार आहोत. आता एकंदरीत आपण चलघटक ही संकल्पना समजून घेत असताना हे बघितलेलं आहे की थोडक्यात चलघटक ही अशी संकल्पना आहे ज्याचे मूल्य व्यक्तिगणिक बदलत राहते. म्हणजेच simply a variable is a concept the value of which varies from case to case. हे आपण साधारणपणे मागच्या व्याख्यानामध्ये याबद्दल चर्चाही केलेली होती. आणि एकंदरीत जर का आपण बघितलं तर चलघटक हे संकल्पनेचे क्रियात्मक रूप आहे. So it is a basically operationalization of concept. हे देखील आपण थोडक्यात समजून घेतलं होतं. आणि संख्यात्मक संशोधनामध्ये म्हणजे ज्याला आपण क्वांटिटेटिव्ह रिसर्च असं म्हणतो, दोन किंवा दोन पेक्षा अधिक चलघटकांमधील संबंधाचा अभ्यास हा केला जातो. तर हे आपण बघितलेलं होतं. आता उदाहरण समजा सांगायचं झालं की संकल्पना आणि या संकल्पनेचं ज्यावेळेस तुम्ही गुणधर्म आणि मापदंड म्हणजेच कॅरेक्टरिस्टिक्स आणि पॅरामीटर्स हे ज्यावेळेस तुम्ही मांडतात तर त्या माध्यमातून तुम्ही चलघटक हे तयार करतात. म्हणजे संकल्पनांचं रूपांतर चलघटकामध्ये करत असताना त्या संकल्पनेचे गुणधर्म आणि त्याचे मापदंड जर का आपण मांडले तर त्या माध्यमातून आपण त्या संकल्पनेचं रूपांतर हे चलघटकामध्ये करत असतो. आता इथं संकल्पना आपण सुरुवातीला का बघितलेली, कारण हे आपण बघितलेले आहे की बहुतेक आपण ज्यावेळेस एखादं संशोधन करत असतो तर कुठल्या ना कुठल्या संकल्पनेचा अभ्यास आपण हा करत असतो आणि त्यातल्या त्यात संख्यात्मक किंवा क्वांटिटेटिव्ह रिसर्च जे असतं तर त्यामध्ये या संकल्पना आणि चलघटकांचं एक वेगळ्या पद्धतीचं स्थान आहे. आता मी एक तुम्हाला इथं उदाहरण देतो आणि त्या उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला हे अधिक चांगल्या पद्धतीने समजू शकतो. आता समजा बऱ्याच वेळा आपण एक संकल्पना वापरतो तो म्हणजे धनिक वर्ग किंवा ज्याला आपण म्हणतो रिच क्लास. म्हणजे ज्यावेळेस आपण समाजाकडे किंवा सामाजिक व्यवस्थेकडे बघत असताना आपण बऱ्याच वेळा काही शब्दांचा प्रयोग हा करत असतो की ज्या एक पद्धतीच्या संकल्पना असतात. जसं उदाहरणार्थ मिडल क्लास किंवा Lower middle class, okay, upper middle class. आणि तसंच एक संकल्पना आपण जशी मांडतो ती म्हणजे श्रीमंत वर्ग किंवा धनिक वर्ग, रिच क्लास. ओके, आता ही एक संकल्पना आहे. आता इथं मुद्दा असा आहे की समजा ही संकल्पना घेऊन जर मला काही संशोधन करायचं असेल तर त्या संकल्पनेला मला क्रियात्मक रूप हे द्यावं लागेल, कारण नुसतंच धनिक वर्ग म्हणणं हे काही कुठल्याही पद्धतीच्या संशोधनाकडे आपल्याला नेऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे काय की धनिक वर्ग ही एक संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेचे जर का मी मापदंड मांडले, म्हणजेच पॅरामीटर्स जर का मी मांडले, आता हे मापदंड मांडणं हे एक पद्धतीने पाहिलं तर एक वस्तुनिष्ठ भौतिक निवड आहे, म्हणजे ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ह इंटेलेक्च्युअल चॉईस असं आपण म्हणू शकतो की उदाहरणार्थ धनिक वर्ग मी कशाला म्हणतो याचे जर का मी काही मापदंड मांडले तर त्या माध्यमातून मला माझे चलघटक हे समजू शकतात. म्हणजे उदाहरणार्थ धनिक वर्ग ही संकल्पना जर का मला मोजायची असेल किंवा त्याला क्रियात्मक रूप द्यायचं असेल तर मी उत्पन्न हे बघू शकतो, बरोबर आहे, किंवा संपत्ती हे कशी आहे, बरोबर आहे, किंवा त्याचबरोबर शिक्षण आणि उपभोग, कन्झम्पशन, म्हणजे कशा पद्ध कुठल्या वस्तूंचा उपभोग हा विशिष्ट वर्ग घेत असतो. म्हणजे समजा मला जर का असं संशोधन करायचं असेल की जिथं मला धनिक वर्ग ही संकल्पना मोजायची आहे किंवा ही संकल्पना बघायची आहे, तर धनिक वर्ग कोण आहे हे ठरवण्यासाठी मी असे मापदंड ठरवून हे जर का मापदंड जर का मी मोजले तर एका पद्धतीने हे माझे चलघटक ठरू शकतात. म्हणजे उदाहरण समजा की मी एखादी प्रश्नावली बनवली आणि त्या प्रश्नावलीमध्ये मी हे प्रश्न विचारले, उदाहरणार्थ त्या व्यक्तीचं उत्पन्न, त्याच्याकडे असणारी संपत्ती, शिक्षण आणि उपभोग. आता हे ढोबळमानाने मांडलेले, याच्यामध्ये अजून काही घटक वाढू शकतात आणि त्या आधारावर ज्यावेळेस मी माहिती गोळा करतो तर त्याच्यातून मला ही धनिक वर्ग संकल्पना कशी आहे याचं मी एक रूप हे त्याच्यामध्ये मांडू शकतो. तर अशा पद्धतीने संकल्पनांचं रूपांतर हे कशा पद्धतीने आपण चलघटकामध्ये करू शकतो याचं एक उदाहरण या ठिकाणी आपण बघू शकतो. आता पुढचा मुद्दा आपण बघणार तो अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे मग या चलघटकाचे नेमके प्रकार कुठले, because there are different types of variables. म्हणजे चलघटक असा हे काही म्हणजे एक प्रकारचे नसतात, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रकार आहेत. आता चलघटकाचे प्रकार बघत असताना त्याचे दोन घटक आपल्याला इथं सगळ्यात पहिले बघावे लागतात, बरोबर आहे. म्हणजे एक प्रकार असा आहे की ज्याच्यामध्ये आपण कारणवाचक संबंध हा तपासत असतो, ज्याला आपण कॉझल रिलेशनशिप असं म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात दोन किंवा दोन पेक्षा अधिक चलघटकांमधील संबंधाचे स्वरूप कसे आहे या आधारावर चलघटकांचे काही प्रकार पडतात. म्हणजे यालाच आपण म्हणतो कारणवाचक संबंध, कॉझल रिलेशनशिप. आणि दुसरा प्रकार आहे की ते म्हणजे मोजमाप, मेजरेबिलिटी. म्हणजे थोडक्यात चलघटकाचे मोजमाप कशा प्रकारे होते.
आता एक लक्षात घ्या की संशोधनामध्ये ज्यावेळेस आपण चलघटक मांडतो तर कुठे ना कुठे त्या चलघटकाचं मोजमाप आपल्याला करावं लागतं. मोजमाप म्हणजे ज्याला आपण म्हणतो की थोडक्यात त्याच्याबद्दलच्या ज्या काही सांख्यिकी माहिती असतात तर त्या आधारावर आपण ते मोजमाप करू शकतो. ओके, म्हणजे एका बाजूला दोन किंवा दोन पेक्षा अधिक चलघटकामध्ये असणारा संबंध आणि दुसऱ्या बाजूला अशा चलघटकांचं मोजमाप या आधारावर चलघटकाचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. आता पहिल्या याच्यामध्ये चलघटकाचे दोन प्रकार पडतात. एक आहे त्याला आपण म्हणतो स्वतंत्र चल किंवा ज्याला आपण म्हणतो इंडिपेंडंट व्हेरिएबल, आणि दुसरा प्रकार आहे त्याला म्हणतो परावलंबी चल किंवा ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो डिपेंडंट व्हेरिएबल. त्याला इंग्रजीमध्ये I V आणि डी व्ही असं साधारणपणे आपण म्हणू शकतो, बरोबर आहे. म्हणजे एक आहे स्वतंत्र चल आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे परावलंबी चल. आणि मोजमापच्या आधारावर चलघटकाचे साधारणपणे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे त्याला आपण म्हणतो सांकेतिक किंवा क्रमवाचक, ओके, किंवा nominal or categorical variable. Sorry, इथं एक चूक लक्षात घ्यायची की इथं सांकेतिक हा शब्द वापरायचा आहे, इथं क्रमवाचक हा शब्द येत नाही. ओके, दुसरा प्रकार आहे त्याला आपण म्हणतो क्रमवाचक चल म्हणजेच ऑर्डिनल व्हेरिएबल असं त्याला म्हटलं जातं. आणि तिसरा प्रकार येतो तो म्हणजे श्रेणी किंवा अंतरचल म्हणजे स्केल और इंटरवल व्हेरिएबल. म्हणजे सांकेतिक, क्रमवाचक आणि श्रेणी. ओके, नॉमिनल, ऑर्डिनल आणि स्केल हे साधारणपणे मोजमाप कसं चलघटकाचं होतं त्या आधारावर हे प्रकार पडतात. आता हे उदाहरणासह आपण सगळं काही समजून घेणार आहोत, बरोबर आहे. आजच्या व्याख्यानामध्ये आपण फक्त कारणवाचक चलघटकाची चर्चा ही आपल्याला करायची आणि मग पुढच्या व्याख्यानामध्ये आपण मोजमापाच्या आधारावर चलघटकाचे कसे प्रकार पडतात तर हे आपण बघणार आहोत. आता चलघटकाचे प्रकार म्हणजे थोडक्यात कारणवाचक संबंध हे काय आहे हे आपण बघणार आहोत. आता एक लक्षात घ्या की कारणवाचक संबंध नेमकं म्हणजे काय, तर एक घटना घडल्याने जर दुसरी घटना घडत असेल तर त्या दोन घटनांमध्ये कारणवाचक संबंध आहे असे आपण म्हणू शकतो. यामध्ये पहिल्या घटनेला कारण तर दुसऱ्या घटनेला परिणाम असे म्हणतात. यालाच कार्य यालाच कारण परिणाम संबंध किंवा कार्यकारण भाव असे म्हणतात. म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणतो कॉज इफेक्ट रिलेशनशिप, जो वैज्ञानिक दृष्टिकोनाचा, वैज्ञानिक अभ्यासाचा आणि पर्यायाने अख्ख्या विज्ञानाचा आधार आहे, बरोबर आहे. म्हणजे एक घटना घडली की त्याच्यातून दुसरी घटना घडत असेल तर तिथं आपण म्हणतो की तिथं कारणवाचक संबंध आहे किंवा तिथं कार्यकारण भाव आहे किंवा तिथं कॉज इफेक्ट रिलेशनशिप आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात जर ए घडले तर बी घडेल असं आपण म्हणतो.
आता ए जे आहे याला आपण म्हणतो कारण, कॉज, बरोबर, कारण याच्यामुळे काहीतरी घडते. आणि बी हे काय तर त्या कारणाचा परिणाम आहे, इफेक्ट, त्याला आपण म्हणतो इफेक्ट, बरोबर आहे, असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. आता समजा मी काही तुम्हाला उदाहरणं इथं सांगतो. उदाहरणार्थ तंबाखू सेवन केल्याने कॅन्सर होतो असं वैद्यकीय समुदाय हा मोठ्या प्रमाणावर सांगतो, बरोबर. तंबाखू सेवन केल्याने कॅन्सर होतो. आता इथं तंबाखू सेवन हा काय आहे, कॉज आहे, कारण, बरोबर. त्याच्या का, कारण त्याच्यातून इफेक्ट काय होतो, कॅन्सर होतो. म्हणजे कॅन्सर होण्याचं कारण आहे तंबाखू सेवन करणं, असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. हे काही उदाहरणं मी तुम्हाला ढोबळमानाने इथं सांगतो. किंवा वस्तूची मागणी वाढल्यावर त्या वस्तूची किंमत वाढते. हे अत्यंत मला असं वाटतं की घरगुती किंवा अत्यंत आपल्या जवळचं उदाहरण म्हणून आपण सांगू शकतो की वस्तूची मागणी वाढल्यावर, आता मागणी वाढणं हे कारण आहे आणि त्या कारणाचा परिणाम काय आहे की वस्तूची मागणी वाढल्यावर त्या वस्तूची किंमत वाढली. म्हणजे मागणी वाढणं हे झालं कॉज आणि किंमत वाढणे हे झालं इफेक्ट, बरोबर. शिक्षणाचा स्तर हा मतदान वर्तनावर परिणाम करतो काय? आता हे प्रश्नार्थक चिन्ह आहे, कारण करतो की नाही हे आपल्याला तपासायचंय. म्हणजे शिक्षणाचा स्तर हे काय हे कारण आहे का, कारण हा कारण परिणाम करतोय मतदान वर्तनावर, म्हणजे व्यक्ती मतदान कसं करतो हे त्याच्या शिक्षणाच्या स्तरावर ठरतं असं आपण म्हणतोय. म्हणजे मतदान हा परिणाम आहे, इफेक्ट आहे. निवडणुकांमधील तीव्र पक्षीय स्पर्धा ही विजयी उमेदवाराच्या मतदान अंतरावर परिणाम करते, ज्याला आपण विनर्स मार्जिन म्हणतो. म्हणजे विजयी उमेदवार आणि दोन नंबरचा उमेदवार यांच्यामधले जो मतदानाचं अंतर असतं, बरोबर आहे. तर जर निवडणुकांची स्पर्धा खूप तीव्र असेल, म्हणजे जर निवडणुकांमध्ये खूप सारे पक्ष असेल तर काय होणार आहे, तर तुमच्या मतदानाचं विखुरलीकरण होणार आहे, ज्याला आपण म्हणतो की स्कॅटरिंग ऑफ the votes. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे की जो कोणी उमेदवार जिंकणार आहे त्याला मग मतदान कमी मिळतं किंवा त्याचं जे मार्जिन असतं ते कमी होतं का? हे एक एक रिसर्चचा प्रश्न म्हणून मी इथं सांगितलेलं. म्हणजे जर पक्षीय स्पर्धा तीव्र असेल म्हणजे कारण झालं तर परिणाम काय होणार आहे की विजयी उमेदवाराच्या मतदान अंतर हे कमी असणार आहे. आणि एक उदाहरण शेवटचं आपण सांगतो, राष्ट्राची असुरक्षितेची भावना प्रादेशिक पातळीवर अण्वस्त्र स्पर्धेला चालना देते, बरोबर. म्हणजे आता असुरक्षेची भावना, राष्ट्रामधील असुरक्षेची भावना ही काय आहे, तर हे आपण काय म्हणू शकतो, कारण आहे. कारण त्या कारणातून परिणाम काय घडतोय, अण्वस्त्र स्पर्धा ही होते. आता हे मी खूप ढोबळमानाने मांडलेलं आहे, हे संबंध असेच असतील असं आपण नाही सांगू शकत, परंतु समजण्यासाठी इथं सांगितलं. आता कारणवाचक संबंध समजण्यासाठी इथं हे लक्षात घ्यायचे की एक घटना घडली तर दुसरी घटना घडते किंवा घडते की नाही हे तपासणं म्हणजे आपण कारणवाचक संबंध आहे असं आपण म्हणू शकतो. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि त्या उदाहरणाच्या माध्यमातून हे अधिक स्पष्टपणे आपल्या लक्षात येईल.
विद्यार्थ्यांचे वर्गामधील अनुपस्थितीचे कारण शोधत असताना आपण असे विधान करू शकतो की बरेच विद्यार्थी हे नोकरी करतात, त्यामुळे ते वर्गात उपस्थित राहू शकत नाही. अत्यंत सोपं उदाहरण आहे. समजा विद्यार्थी वर्गामध्ये अनुपस्थित का असतात हा एखाद्याचा संशोधनपर विषय असेल असू शकतो, कारण लो अटेंडन्स हा सुद्धा एक संशोधनपर विषय असू शकतो. मग कदाचित मी एक विधान त्यामध्ये असं मांडतो की बरेच विद्यार्थी हे नोकरी करतात, कारण हे that's my observation, आणि त्यामुळे ते वर्गात उपस्थित राहू शकत नाही. आता हे एक उदाहरण घेतलं मी. आता हे संशोधनामध्ये जसं आपण बसवत असतो तर याच्यामधले व्हेरिएबल आपल्याला मांडावे लागतात की कोण कुठला कसा व्हेरिएबल आहे आणि तो कसा परिणाम करतोय. आता वापस आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊ. जर अ घडलं, जर ए घडलं तर बी घडेल असं आपण म्हणतोय. ए ला आपण म्हणतो कारण आणि बी ला आपण म्हणतो परिणाम, बरोबर आहे. आता इथं तुम्हाला लक्षात येईल की इथं नोकरी करणं हे कारण आहे आणि त्या कारणाचा परिणाम काय होतोय की त्यामुळे विद्यार्थी अनुपस्थित राहतात, कारण ते नोकरीच्या ठिकाणी जात आहेत आणि नोकरीचा वेळ आणि महाविद्यालयाचा वेळ याची कदाचित याचा ओव्हरलॅप होत असेल म्हणून ते वर्गात उपस्थित राहू शकत नाही. म्हणजे नोकरी करणं हे झालं कारण आणि त्या कारणाचा परिणाम म्हणजे वर्ग वर्गामधील विद्यार्थ्यांची अनुपस्थिती. असं एक अत्यंत सोपं उदाहरण मी इथं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता याच्यामधला जो पहिला चल आहे याला म्हणतात स्वतंत्र चल. This is a example of independent variable, याला म्हणतात स्वतंत्र चल. आणि जो दुसरा चल आहे तर त्याला म्हणतात परावलंबी चल, म्हणजेच डिपेंडंट व्हेरिएबल. म्हणजे थोडक्यात स्वतंत्र चल आणि परावलंबी चल समजून घेण्यासाठी मी हे उदाहरण दिलेलं आहे. जर आपण डायरेक्ट ते उदाहरण घेतलं असतं तर ते ते अवघड झालं असतं, म्हणून इथं सांगतो. आता इथे स्वतंत्र चल काय, कारण हा चल स्वतः प्रभावित नाही होतोय, हा दुसऱ्या चलावर परिणाम करतोय. आणि हा परावलंबी चल काय, दुसरा चल हा परावलंबी चल काय, कारण तो स्वतः परिणाम करून घेतोय, बरोबर आहे. म्हणजे नोकरी करणं हे इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे, कारण त्याच्यावरती म्हणजे या केसमध्ये दुसऱ्या चलाचा परिणाम होत नाही, तर हा काय करतोय की एक परिणाम असा निर्माण करतोय की विद्यार्थी अनुपस्थित राहत आहेत, बरोबर. तर हे उदाहरण आहे स्वतंत्र चल आणि परावलंबी चल याचं. ओके, आता स्वतंत्र चल हे परिणाम करणारे चल आहेत ज्याद्वारे इतर चलावर परिणाम होतो. So independent variable is a cause variable that produces an effect or result on dependent variable. हे आपण लक्षात ठेवायचं. ते स्वतंत्र त्याला का म्हणतोय, कारण त्या प्रकरणामध्ये म्हणजे ह्या केसमध्ये म्हणजे आपण हे स्पेसिफिक बघायचं की त्याच्यावरती इतर चलाचा परिणाम नाही होतोय, तर तो इतरांवरती परिणाम करतोय. ओके, असं आपण म्हणजे आपण असं उलट म्हणू शकतो का की विद्यार्थी वर्गामध्ये अनुपस्थित राहत आहे म्हणून ते नोकरी करतात, असं आपण या केसमध्ये म्हणत नाही. आपण म्हणताना असं म्हणतोय की ते नोकरी करतात म्हणून अनुपस्थित राहतात, म्हणजे हा रिलेशन आपण लक्षात घेतला पाहिजे, त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो स्वतंत्र चल. आणि परावलंबी चल हे परिणाम होणारे चल आहे, म्हणजेच असे चल ज्याच्यावर इतर चलाचा परिणाम होतो. आणि dependent variable is a effect or result variable that gets affected असं आपण म्हणू शकतो. म्हणजे तो परावलंबी काय, कारण तो इतर चलावर अवलंबून आहे, कारण त्याच्यावरती इतर चलाचा परिणाम होतोय आणि मग ती घटना घडते असं आपण साधारणपणे सांगू शकतो. ठीक आहे. आता हे अगदीच असं आहे असं आपण नाही म्हणत, हे आपलं ऑब्झर्वेशन आहे आणि संशोधनामध्ये आपण कुठल्याही पद्धतीने फिक्स विधान करत नसतो किंवा संशोधनामध्ये अगदी आपण निष्कर्षामध्ये जे मांडतो ते तसंच असेल असंही नसतं, तो एक अंदाज असतो असं आपण म्हणायला हरकत नाही. आणि हे अंदाजाच्या पातळीवर हे साधारणपणे आपण लक्षात घेतलेलं आहे. आता इथं महत्वाचा मुद्दा असा आहे की स्वतंत्र चल आणि परावलंबी चल जर मला शोधायचं असेल तर कसं शोधायचं, कारण अनेक संकल्पना आहेत, त्याला तुम्हाला जर तुम्ही क्रियात्मक रूप दिलं तर नेमकं हे चल कसे ओळखायचे. तर आणि वापस आपण मागेही बघितलं होतं की अशा या चलघटकांची काही यादी नाहीये की ती यादी रेडीमेड आहे आणि त्याच्यातून तुम्ही ते चल घ्यायचे असं नाही, तुमच्या संशोधनानुसार तुम्हाला ते ठरवावे लागतात आणि खास करून संख्यात्मक संशोधनामध्ये तर ते आवश्यकच आहे. आता स्वतंत्र चल म्हणजेच इंडिपेंडंट व्हेरिएबल I V आणि परावलंबी चल म्हणजेच डिपेंडंट व्हेरिएबल म्हणजेच डीव्ही चल शोधण्यासाठी काळ परिणाम परावर्तन तर्क टाइम इफेक्ट रिव्हर्सल लॉजिक वापरता येऊ शकतो. त्यासाठी एक टेस्ट आहे, त्याला काळ परिणाम परावर्तक तर्क असं आपण म्हणू शकतो, time effect reversal logic. Okay, आता हे नेमकं काय तर हे लक्षात घ्या की स्वतंत्र चल हे आधी येतं म्हणजेच काळ, त्याच्यामध्ये काळ आहे म्हणतो, म्हणजे परावलंबी चल आधी येणार नाही, कारण परावलंबी चल हा परिणाम आहे, त्याच्यामुळे आधी परिणाम घडला, बरोबर आहे, आधी त्याचा परिणाम आला आणि मग कारण आला असं होत नाही, आधी कारण मग परिणाम असं आपण साधारणपणे त्याच्यामध्ये असं म्हणू शकतो. म्हणजे आभाळ आलं, ढग आलं तर पाऊस पडतोय, बरोबर, असं आपण म्हणतो. म्हणजे पाऊस पडणं हे ढग आल्यानंतर घडण्याची क्रिया आहे, त्याच्यामुळे काळ आयाम जर का आपण बघितला तर स्वतंत्र चल हे आधी येतं, बरोबर आहे, म्हणजेच काळ आयाम आला आणि परावलंबी चलावर तो परिणाम करतो म्हणजे परिणाम आला, बरोबर, म्हणजे काळ परिणाम, ओके, म्हणजे परिणाम करते आणि एकाच घटनेत उलट घडू शकत नाही, म्हणजे परावर्तन होऊ शकत नाही. म्हणजे एकाच प्रकरणामध्ये म्हणजे एकाच या केसमध्ये, बरोबर आहे, परावलंबी चल चल घटकावर परिणाम करतोय असं होऊ शकत नाही, कदाचित दुसऱ्या केसमध्ये तसं असू शकतं. यालाच म्हणतात काळ परिणाम परावर्तन तर्क. ओके, म्हणजे उदाहरणार्थ जर का वैद्यकीय समुदाय असं म्हणत असेल की तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो, बरोबर आहे. आता इथं तंबाखू खाल्ला तर कॅन्सर होतो असा एक अंदाज आहे. म्हणजे थोडक्यात काय होतं की तंबाखू खाणं हे पहिलं येतं, म्हणजे काळायाम. तो परिणाम कशावर करतोय तर कॅन्सर होण्याच्या एकंदरीत घटनेवर तो परिणाम करतोय. परंतु उलट घडतं का? उलट घडू शकतो का की कॅन्सर झाला म्हणून तंबाखू खाल्ला, असं याच्यामध्ये आपण म्हणू शकत नाही, म्हणजे ते उलट घडू शकत नाही. यालाच आपण म्हणतो काळ परिणाम परावर्तन तर्क, टाइम इफेक्ट रिव्हर्सल लॉजिक. म्हणजे कुठलाही चलघटक ठरवत असाल तर हे जर का आपण ठरवायचं झालं तर ही एक टेस्ट म्हणून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने स्वतंत्र चल आणि परावलंबी चल याची मांडणी आपण करू शकतो. ओके, स्वतंत्र चल म्हणजे जो परिणाम घडवून आणतो आणि परावलंबी चल म्हणजे ज्याच्यावर परिणाम होतो असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. आता सर्वसाधारण संशोधनामध्ये किमान दोन चल असू शकतात. ओके, परंतु गुंतागुंतीच्या सैद्धांतिक अभ्यासात अनेक चल घटकांचा अभ्यास केला जातो. आता सर्वसाधारणपणे असं होत नाही की फक्त एकच चल तुम्ही वापरलेले, कारण त्यानुसार त्या एका चलावर तर संशोधन होणारच नाही. कारण संशोधनामध्ये आपण कमीत कमी दोन चलांचा एकमेकांवर कसा परिणाम होतो हे आपण बघत असतो. कारण आपण ज्यावेळेस ग्रहित कृत्य ही संकल्पना बघणार आहोत, हायपोथेसिस ही संकल्पना बघणार आहोत, तिथं आपण बघणार आहोत की हायपोथेसिस मध्ये मुळात आपण दोन चल एकमेकांवर कसा परिणाम करतात याचा अंदाज बांधत असतो. त्याच्यामुळे दोन चल हे असणारच, परंतु गुंतागुंतीच्या सैद्धांतिक अभ्यासात अनेक चल घटकांचा अभ्यास हा केला जातो, म्हणजे एक काही तिथे चल घटक नसतो असं आपल्याला सांगता येऊ शकतं. आता एक उदाहरण देतो. <clears throat> समजा गुन्हेगारी वर्तनाचा अभ्यास किंवा त्याला आपण थोडक्यात म्हणू थेअरी ऑफ क्रिमिनल बिहेवियर, याचा समजा कोणाला अभ्यास करायचा आहे. आता हे थोडंसं गुंतागुंतीचा विषय, कारण एखादा व्यक्ती गुन्हेगारी वर्तन का करतो याला काही एक कारण नाहीये. ओके, तर परिस्थितीनुसार तुम्ही कुठले मुद्दे त्याच्यामध्ये घेतात या आधारावर ते मांडलं जाऊ शकतं. ओके, समजा या मुद्द्याचा एखाद्याला अभ्यास करायचा आहे <clears throat> तर याच्यामध्ये आपण अभ्यास कशाचा करतोय, गुन्हेगारी वर्तन. आता एखादा व्यक्ती गुन्हेगारी वर्तन करतो हे कशाचं उदाहरण आहे, हे आहे परावलंबी चलाचं उदाहरण आहे. कारण गुन्हेगारी वर्तन हा परिणाम आहे आणि हा परिणाम कशाचा तरी आहे, म्हणजे काहीतरी घडतंय म्हणून व्यक्ती गुन्हेगारी वर्तन करतोय. म्हणजे गुन्हेगारी वर्तन हे काय झालं, परावलंबी चल झालं. It is a example of dependent variable असं आपण म्हणू शकतो. आणि मग एखादा असं मांडू शकतो की हे का होते, म्हणजे एखादा व्यक्ती गुन्हेगारी वर्तन का करतोय, तर एक कारण असू शकतो त्या व्यक्तीची आर्थिक हलाखी.
ओके, त्या व्यक्तीची आर्थिक हलाखी म्हणजे इकॉनॉमिक हार्डशिप असं आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे थोडक्यात त्या व्यक्तीची हलाखीची आर्थिक परिस्थिती. आता हे काय आहे, तर हे इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे. It is a example of independent variable. आता हे स्वतंत्र चल काय, कारण व्यक्तीची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे म्हणून तो गुन्हेगारीकडे वळला असं आपण इथं म्हणतोय. ओके, हे समजण्यासाठी, ठीक आहे. किंवा अजून एक कारण असू शकतो, गुन्हा सहजतेने करण्याच्या उपलब्ध असणारी संधी. कुठलाही गुन्हा सहजतेने करण्याची उपलब्ध असणारी संधी म्हणजे opportunities of committing crime easily, हे दुसरं व्हेरिएबल झालं. म्हणजे हे सुद्धा काय इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे. आणि गुन्हा करणाऱ्यांसाठी शिक्षा होण्याचे कमी प्रमाण म्हणजे लो कन्व्हिक्शन रेट हा एक तिसरा त्याच्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यामुळे गुन्हा करणारा वाटतं की मी केला तरी काय होणार आहे, तर शिक्षा मला होईल असं नाही सांगता येत. ओके, आता हे फक्त ढोबळमानाने आपण इथं मांडलेले, याच्यापेक्षा वेगळे व्हेरिएबल देखील याच्यामध्ये असू शकतात. आता हे तीनही व्हेरिएबल काय आहेत, तर हे स्वतंत्र चल घटक आहेत, कारण ते कशावर परिणाम करतात, गुन्हेगारी वर्तनावर ते परिणाम करतात असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. आता हे व्हेरिएबल ठरवले आणि त्यानुसार जर का तुम्ही माहिती गोळा केली, बरोबर. आता हे व्हेरिएबल म्हणजे वापस तुम्ही काय करता की त्या व्हेरिएबलच्या आधारावर मग तुम्ही डेटा कलेक्शन करतात आणि मग त्या माहितीच्या आधारावर तुम्ही त्याच्यामध्ये काही आंतरसंबंध आहे का याचा एक संख्यात्मक अभ्यास करतात, संख्याशास्त्रीय अभ्यास करतात, त्याच्यातून तुम्ही तुमच्या हायपोथेसिस मांडतात आणि मग कुठल्या तरी निष्कर्षापर्यंत आपण पोहोचत असतो. म्हणजे समजा हा समजा तुम्हाला नाशिकच्या बाबतीमध्ये अभ्यास करायचा असेल तर त्या अर्थी तुम्ही मग त्या बाबतीतली माहिती ही तुम्ही गोळा करून अशा व्हेरिएबलच्या माध्यमातून तुम्ही ते मांडू शकता. हे एक उदाहरण म्हणून या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता स्वतंत्र चल व परावलंबी चल शोधणे हा तार्किक विवेकाचा आणि सरावाचा भाग आहे. आता वापस त्याच मुद्द्याकडे येतो की हे संशोधकाला ठरावे लागतात, त्याचे काही निकष असतात, बरोबर आहे. आणि हा बहुतेक वेळा तार्किक विवेकाचा भाग आहे, लॉजिकल रिझनिंग, आणि सरावाचा भाग आहे, प्रॅक्टिस, की सतत विचार करत राहणं की उदाहरणार्थ हे संकल्पना आहे त्याचं आपण मोजमाप कसं करू शकतो, मग त्याचे चलघटक कसे पडू शकतात, बरोबर, हे अर्थाने असं आहे. असे चलघटक निश्चित करण्याचे निकष हे वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, व्यक्तिनिष्ठ म्हणजे सब्जेक्टिव्ह आणि परिस्थिती जमणं म्हणजेच कंडिशन बेस असू शकतात. म्हणजे आता उदाहरणार्थ एखादी संकल्पना आहे आणि त्याचं मोजमाप करायचं म्हणजे तुम्हाला त्यांचे व्हेरिएबल ठरवायचे, तर हे व्हेरिएबल ठरवत असताना जे आपण निकष मांडतो तर ते वस्तुनिष्ठ, व्यक्तिनिष्ठ आणि परिस्थितीजन्य असू शकतात. जसं उदाहरणार्थ राजकीय दृष्ट्या जागृत असणं ही संकल्पना झाली, राजकीय दृष्ट्या जागरूक असणे. आता राजकीय दृष्ट्या जागरूक आपण कोणाला म्हणू, जर हे मोजायचं असेल तर तुम्हाला त्याचे निकष मांडावे लागतील. मग उदाहरणार्थ मतदान करतो का, राजकीय बातम्या तुम्ही वाचता का, त्याच्यावर चर्चा किती वेळा करता, त्या चर्चेची पातळी कशी आहे, त्या चर्चेची इंटेन्सिटी कशी आहे, अशा अनेक निकष तुम्ही त्याच्यामध्ये मांडू शकता. आणि हे व्यक्ती तो वैयक्तिक संशोधक ह्या सगळ्या गोष्टी मांडत असतो. ओके. आणि एक लक्षात घ्यायचं की एका घटनेमधील स्वतंत्र चल हा दुसऱ्या घटनेतील परावलंबी चल असू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या संशोधनामध्ये असं मांडत असाल की हा माझा डिपेंडंट व्हेरिएबल आहे आणि हा माझा इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे, परंतु तो दुसऱ्या संशोधनामध्ये तसाच असेल असं आपण नाही म्हणू शकत. उदाहरणार्थ मी असं म्हणतो की उत्तम शिक्षण घेतलं तर आर्थिक परिस्थिती सुधारते, असं मी एक विधान मांडलं, बरोबर आहे. उत्तम शिक्षण घेतलं तर आर्थिक परिस्थिती सुधारते असं एक उदाहरण मी करतोय. आता उत्तम शिक्षण हे एक चलघटक झाला आणि आर्थिक परिस्थिती सुधारणे हा दुसरा चलघटक झाला. आता इथं काय होतंय की शिक्षणाचा दर्जा हा आर्थिक परिस्थितीवर परिणाम करतोय. म्हणजे शिक्षणाचा दर्जा हा इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे, स्वतंत्र चल आहे, आणि आर्थिक परिस्थिती हा त्याचा परिणाम आहे. कारण चांगलं शिक्षण घेतलं म्हणजे चांगली नोकरी मिळू शकते, चांगली नोकरी मिळाली म्हणजे चांगला पगार मिळू शकतो आणि त्यातून कदाचित आर्थिक परिस्थिती सुधरू शकते, असं एक आपण सरळ धोपट तर्क त्याच्यामध्ये मांडलेला आहे. आता हे एका केसमध्ये झालं, परंतु उत्तम शिक्षण मिळणं आणि उत्तम आर्थिक परिस्थिती असणं हे नेहमीच त्याच भूमिकेमधले चल असतील असं नाहीये. कदाचित एखादा संशोधन जर का असं करत असेल की ज्याच्यामध्ये हालाकीची आर्थिक परिस्थिती हे शिक्षणाच्या दर्जावर परिणाम करते का हे तुम्ही मानत असाल, तर इथं आता उलट होणार. इथं काय होणार आहे की तुमची आर्थिक परिस्थिती हे कशावर परिणाम करते तर तुम्हाला ते शिक्षण मिळू शकते की नाही, बरोबर, याच्यावरती ते परिणाम करत. आता इथं काय होणार आहे, आर्थिक परिस्थिती हा झाला इंडिपेंडंट व्हेरिएबल, कारण आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर चांगलं शिक्षण मिळू शकत नाही असं आपण एक विधान मांडतोय. ते तसंच असेल असं नाही, समजण्यासाठी आपण सांगतोय. आणि चांगलं शिक्षण मिळणं हे इथं काय होणार आहे, परावलंबी चल होणार आहे, म्हणजेच डिपेंडंट व्हेरिएबल होणार आहे. म्हणजे हे आपण त्याच्यामध्ये लक्षात घेणं आवश्यक आहे की स्वतंत्र चल इंडिपेंडंट व्हेरिएबल, परावलंबी चल डिपेंडंट व्हेरिएबल हे काही कायमस्वरूपी त्याच भूमिकेमध्ये नसतात, तर आपण करत असलेल्या संशोधनाच्या अनुषंगाने त्याचं परावलंबित्व आणि स्वतंत्र हे ठरत असतं आणि त्या माध्यमातून आपण हे करत असतो. आणि चल घटक मांडत असताना ही बाब आपण लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्याख्यानामध्ये आपण चल घटकाचे प्रकार समजून घेतले आणि फक्त कारणवाचक संबंधाच्या आधारावर हे प्रकार आपण बघितलेले आहेत. पुढच्या व्याख्यानामध्ये आपण मोजमापाच्या आधारावर चलघटकाचे काय प्रकार पडतात तर हे आपण बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.